नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता या दोन कागदपत्राशिवाय मिळणार नाही डिसेंबरचा हप्ता. तर नेमकी बातमी काय आहे आणि ते दोन डॉक्युमेंट कोणते आहे? तर लाडक्या बहिणींनो बघा, बातमी सोलापूरची आहे. सोलापूरमध्ये आता लाडक्या बहिणींच्या अर्जाची स्क्रुटनी सुरू झालेली आहे. त्यामुळे ज्यावेळेस अर्जाची तपासणी झाली तर त्यामध्ये असंच दिसून आलं की अनेक लाडक्या बहिणींनी उत्पन्नाचा दाखला ऐवजी इतर डॉक्युमेंट जोडून योजनेचा लाभ घेतलेला आहे. उत्पन्न त्यांचं अडीच लाखापेक्षा जास्त आहे, परंतु उत्पन्नाचा दाखला न जोडता रॅशन कार्ड जोडून त्यांनी लाभ घेतलेला आहे. त्यामुळे आता त्या लाडक्या बहिणींना उत्पन्नाचा दाखला मागण्यात आलेला आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे जे काही हमीपत्र मागवण्यात आलेलं होतं तर त्या हमीपत्रावर अनेक महिलांनी चुकीच्या ठिकाणी ठीक केलेलं आहे आणि खाली जे सिग्नेचर करायचे आहे तर त्या सिग्नेचर पण केलेल्या नाही. त्याचबरोबर इतर डॉक्युमेंट्स आणि हमीपत्र या दोन्हीवर वेगवेगळ्या सिग्नेचर दिसत आहे, स्वाक्षऱ्या दिसत आहे, तर हा सुद्धा इनव्हॅलिड डॉक्युमेंट ठरवण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता हे दोन डॉक्युमेंट्स आपल्याला प्रशासनाला उपलब्ध करून द्यावं लागणार आहे, तरच आपल्याला या योजनेचा डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे, अन्यथा हा हप्ता मिळणार नाही. इथून पुढचे कोणतेही हप्ते मिळणार नाही आणि आपला अर्ज बाद होणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.